नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही मराठी सुविचार आणि त्या मराठी सुविचारांचे इंग्रजीत अर्थ पाहणार आहोत. प्रयत्न तो अपयशात संपला तरी चालेल, पण प्रयत्न न करण्याचं अपयश आयुष्यभर साथ देईल. Always strive, as not trying is the real failure. जीवनातले खरे यश म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर समाधान आहे. True success lies in satisfaction, not just wealth. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःची स्वप्न तुमचं भविष्य ठरवतात. Believe in yourself. Your dreams shape your future. आयुष्याच्या वाटेवर डोळे उघडे ठेवा. सुंदर क्षण कधीही दिसून येऊ शकतात. Keep your eyes open on the journey of life. Beautiful moments can appear any time. डोळे फक्त पाहण्यासाठीच नसतात, तर भावना व्यक्त करण्यासाठीही असतात. Eyes are not just seeing, but also for expressing emotions. डोळे बंद केले तरी स्वप्न पाहता येतात. डोळसपणे जगणे खरे यश आहे. Even with closed eyes, one can dream, but living consciously is true success. डोळे सत्य सांगतात, पण ते समजून घेणारं मन असावं लागतं. Eyes reveal the truth, but understanding requires an open heart. स्वप्न डोळ्यांनी पाहिली जातात, त्यांना सत्यात उतरवण्यासाठी कृती लागते. Dreams are seen with eyes. Action is needed to make them a reality. जीवनात खरे यश म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर समाधान आहे. True success lies in satisfaction, not just wealth. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमची स्वप्न तुमचं भविष्य ठरवतात. Believe in yourself. Your dreams shape your future. चुकांमधून शिकाल तरच यशाच्या दिशेने पाऊल उचलाल. Learn from mistakes to take steps towards success. समाधानी मन हेच जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे. A contented mind is the greatest wealth of life. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही अशक्याला सुद्धा शक्य करू शकता. Believe in yourself. You can make the impossible possible. जिथं स्वप्न संपतात, तिथे यशाची सुरुवात होते. Success begins where dreams end, with action. चांगल्या गोष्टींसाठी वेळ लागतो, पण त्या आयुष्यभर टिकतात. Good things take time, but they last forever. प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात करण्याची संधी असते. Every day is a chance to start a new day. आयुष्य तेव्हा सुंदर वाटतं, जेव्हा आपण प्रत्येक क्षणाचं महत्त्व ओळखतो. Life feels beautiful when we value every moment.
श्रमातच सौंदर्य आहे आणि मेहनत हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. Hard work is the true key to success and it carries its own beauty. कधी कधी उत्तरं शोधण्यासाठी डोळे बंद करावे लागतात. Sometimes you need to close your eyes to find the answers. दररोज एक नवीन संधी घेऊन येतो. काल गेलेला परत येणार नाही, पण आजचे प्रयत्न उद्याचा दिवस नक्की उज्ज्वल बनवतील. Every day brings a new opportunity. Yesterday won't return, but today's effort will surely make tomorrow brighter. यशस्वी होण्यासाठी चुकांमध्येही शिकण्याची तयारी ठेवा, कारण प्रत्येक चुका तुम्हाला अधिक ताकदवान बनवतात. To succeed, be ready to learn from your mistakes. Every mistake makes you stronger. आयुष्याची लढाई जिंकण्यासाठी शक्तीपेक्षा आत्मविश्वास अधिक महत्त्वाचा आहे. To win the battle of life, confidence is more important than strength. स्वप्न मोठी बघा, कारण स्वप्नांमध्येच तुमच्या यशाचे बीज दडलेले आहे. Dream big, because your success is hidden within your dreams. या व्हिडिओमध्ये आपण अनेक सुविचार पाहिले, त्यांचे इंग्रजीत अर्थही पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.